नमस्कार. आपल्या व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये या परीक्षेचे भरपूर फायदे आणि विद्यार्थ्यांना होत असलेल्या कौशल्य विकासबद्दल माहिती सांगितल्यानंतर, तर एक छोटा व्हिडिओ यासाठी जे की विद्यार्थी मला काही कन्सर्न्स या परीक्षेबद्दल रेज करतायत. त्यासाठी मी फक्त विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की जेही काही तुमचे कन्सर्न्स असतील ना, की एक्झाम आणि ओव्हरऑल जी कंडक्टिंग एजन्सी ही खूप तत्पर आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्हाला जर काही कन्सर्न्स असतील तर ह्या त्यांचा ऑफिशियल ईमेल ID त्यावर तुम्ही तुमचे कन्सर्न्स देऊ शकता किंवा त्यांना 24 ते 48 तास वेळ देऊन त्याच्यानंतर तुम्ही कॉल करूनही पहा की तुमचे हे हे कन्सर्न्स आहेत, या संदर्भात काय होऊ शकतं. काही कन्सर्न्स म्हणजे विद्यार्थ्यांना यावर्षीच्या 9वीच्या एक्झामच्या जी की फोर्थ आणि फोर्थ ए बॅच होती, त्यातल्या कुठल्यातरी एका बॅचचे बरेचसे मुलं मला हे म्हटले की सर आम्हाला केमिस्ट्रीच्या प्रॅक्टिकलला पूर्ण वेळ दिला गेला नाही आणि एका मुलाकडे तर वॉचसुद्धा होती, तर तो म्हटला सर मला वॉचसुद्धा बघून झालं, तर त्यातही मला हे कळलं की मला पूर्ण वेळ दिला गेला नाही आहे. त्यामुळं मला ही विद्यार्थ्यांनाही हेच सांगायचं की तुम्हाला कन्सर्न असेल तर तुम्ही स्वतः अप्रोच करा, कारण की as a private centre incharge किंवा प्रायव्हेट सेंटरचा डायरेक्टर असल्यामुळं मी जेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांनीही सुद्धा हेच सांगितलं की सर कोणीही प्रायव्हेट याच्यामध्ये डायरेक्ट इंटरफेअर करू शकणार नाही आणि जे की बरोबर सुद्धा आहे. जे ॲग्रेवेटेड पार्टी आहे म्हणजे विद्यार्थ्यांनाच जर खरंच प्रॉब्लेम असेल तर तेच त्यांना सांगू शकतील, नाहीतर उद्या चालून कोणीही या एक्झामबद्दल बोलायला लागेल. ठीक आहे, जे की मोस्टली मला वाटत नाही ह्याच्यामध्ये काही असेल, पण तरी विद्यार्थ्यांना ज्यांनाही कन्सर्न्स आहेत त्यांनी ते कन्सर्न आपले या मेलला ईमेल करावेत. तसं मागच्याही वर्षी एका विद्यार्थ्यांनी एका एका विद्यार्थ्याच्या पालकांनी सुद्धा मला सांगितलं होतं की सर असं असं वेळेचा जो प्रॉब्लेम आहे तो आम्हालाही झाला होता, तर तिथं त्यांनी बोलून पाहिलं पण काही तिथं झालं नाही. पण तिथंही त्यांना मागच्या वर्षी तर मी काही रिॲक्ट केलं नव्हतं, पण यावेळेस जेव्हा जास्त मुलं मलाही विचारत आहेत की सर आम्हाला असं असं झालं तर त्यात अजून काय होऊ शकतं, तर त्यांना फक्त हेच सांगणं असेल की तुम्ही जाऊन त्यांच्या ऑफिशियल ईमेल IDवर तुमचं कन्सर्न रेज करा. तुम्हाला जर शुअर वाटत असेल की तुम्हाला कमी टाईम भेटला तर तुम्ही त्यांना अप्रोच करू शकता. ठीक आहे, कारण की इथं मुलांनी जवळपास 1 महिना प्रॅक्टिकल केल्याच्या नंतर त्यांना जर फक्त केमिस्ट्रीच्या वेळेला पूर्ण वेळ दिला नाही तर प्रॅक्टिकलला वेळ न देणं हे खूपच धोक्याचं त्यांना असू शकतं, कारण की कोणत्याही प्रॅक्टिकल करायला वेळ लागतो. असं नाही की त्यांना म्हणजे थेरीचे काही क्वेश्चन लिहायचे ते 2 मिनिटात लिहून ते मोकळे होतील. जर त्यांना वेळ दिला गेला नाही तर पूर्ण ऑब्झर्वेशन होणार नाहीत आणि आन्सर्स येणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना कन्सर्न असतील तर ते तुम्ही त्यांना अप्रोच करा, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. आणि त्यांनासुद्धा मी हेच विनंती करेल की विद्यार्थ्यांचे काही कन्सर्न असतील तर त्यांना तुम्ही ते एखादा प्लॅटफॉर्म असेल ते सांगावे की कंप्लेंट काय असेल किंवा कन्सर्न काय असेल तर ते कुठे रेज करावे. ठीक आहे, तर मी माझं बोलणं तुम्हाला सांगितलं आहे, ज्यांनाही काही कन्सर्न असतील ते या ईमेल IDवर ते करू शकतात किंवा तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता. अदरवाईज या एक्झामचा पहिला पार्ट, या एक्झामच्या माहितीबद्दलचा माझा पहिला पार्ट पाहायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.